नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या पण दुर्लक्षित किल्ल्याबद्दल जाणून घेऊया. vajragad. पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्याचा हा जुला भाऊ. याची उंची आहे सुमारे 4260 फूट म्हणजेच 1348 मीटर आणि याला रुद्रमाल असेही म्हणतात. या गडाचे नाव vajragad का पडले? पुरंदर म्हणजे देवांचा राजा इंद्राचे नाव आणि वज्र हे त्याचे शस्त्र, त्यामुळे पुरंदरच्या रक्षणासाठी हा किल्ला बांधला गेला. vajragad हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीतील एक महत्त्वाचा साक्षीदार आहे. 1665च्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांना द्यावा लागला, पण महाराजांनी 5 वर्षातच तो परत मिळवला. नंतर मुघलांनी याचे नाव बदलून आझमगड ठेवले होते. हा किल्ला मराठा आणि मुघल सत्तांमध्ये अनेकदा हस्तांतरित झाला. वज्रगडावर तुम्हाला तटबंदी, 5 मोठे बुरुज आणि पाण्याचे टाके पाहायला मिळतात. बाले किल्ल्यावरून पुरंदरचे विहंगम दृश्य दिसते. या व्यतिरिक्त येथे रुद्रेश्वर महादेवाचे एक छोटेसे मंदिरही आहे, ज्यावरून याला रुद्रमाल हे नाव मिळाले. सध्या हा किल्ला भारतीय लष्कराच्या ताब्यात आहे, त्यामुळे येथे प्रवेशाला काही ठिकाणी बंदी आहे, पण दुरून त्याचे सौंदर्य नक्की पाहण्यासारखे आहे. महाराष्ट्राचा हा गौरवशाली वारसा जतन करणे आपले कर्तव्य आहे.